नमस्कार श्रोते हो. लहान असताना कामगार वर्ग गावाकडे यायचा आणि माळावर त्यांच्या झोपड्या थाटायच्या. त्या झोपड्याबद्दल मनामध्ये कुठेतरी फार मोठं कुतूहल जागं व्हायचं. अशाच कुतूहलापोटी लिहिलेली एक कविता, माळावरच्या झोपड्या. माळावर थाटलेल्या त्या झोपड्या मला खुणवत राहायच्या. माळावर थाटलेल्या त्या झोपड्या मला खुणवत राहायच्या. मनाने ठरवले जाऊन तिथे एकदा तरी त्या पाहायच्या. मनाने ठरवले जाऊन तिथे एकदा तरी त्या पाहायच्या. रातीस पेटत्या चुलीतले धुराचे ते लोट, रातीस पेटत्या चुलीतले धुराचे ते लोट रेंगाळत राहायचे झोपड्यावर न जाता ढगाकडे थेट. रेंगाळत राहायचे झोपड्यावर न जाता ढगाकडे थेट. सायंकाळी पेटत जायचे टिमटिमणारे दिवे. सायंकाळी पेटत जायचे टिमटिमणारे दिवे. त्यांचे असे काहीच नव्हते की लाईटच हवे. त्यांचे असे काहीच नव्हते की लाईटच हवे. फार फार कुतूहल त्या झोपड्यांचे वाटे. फार फार कुतूहल त्या झोपड्यांचे वाटे. उघड्या पायाने खेळणाऱ्या पोरांना टोचत नसत काटे. उघड्या पायाने खेळणाऱ्या पोरांना टोचत नसत काटे. कसा बरं असेल हा उघड्यावरचा संसार, कसा बरं असेल हा उघड्यावरचा संसार. फार फार मी त्यावर करत राहायचो विचार. फार फार मी त्यावर करत राहायचो विचार. गेलोच एकदा तिकडे धाडस करून मग, गेलोच एकदा तिकडे धाडस करून मग, खोलवर पोळत गेली जगण्यातली ती धग. खोलवर पोळत गेली जगण्यातली ती धग. धन्यवाद श्रोते हो.